गोंदियासारख्या आदिवासी बहुल नक्षलग्रस्त जिल्ह्यातून पत्रकारितेला सुरुवात करून पुणे जिल्ह्यात गेल्या 12 वर्षांपासून पत्रकारिता करत असलेल्या गोपाल मोटघरे यांना 2025 यावर्षी राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार जाहीर झाला असून एबीपी माझा वृत्तवाहिनीच्या संपादिका सरिता कौशिक, पद्मश्री गिरीश प्रभुणे, ज्येष्ठ कामगार नेते यशवंतभाऊ भोसले आणि लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे यांच्या हस्ते पुणे जिल्ह्याच्या पिंपरी चिंचवड शहरातील साम टीव्ही न्यूजचे प्रतिनिधी गोपाल मोटघरे यांना राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यात 6 जानेवारीला मराठी पत्रकार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान पत्रकार दिनाचं औचित्य साधून करण्यात येतो. याच दिवसाच्या निमित्तानं निगडी येथील कविवर्य ग. दि. माडगुळकर सभागृहाच्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीतर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार गोपाल मोटघरे यांना देऊन सन्मानित करण्यात आलंय. गोपाल मोटघरे यांनी आपल्या पत्रकारितेची सुरुवात गोंदियासारख्या नक्षलग्रस्त आणि आदिवासी बहुल जिल्ह्यात IBN Lokmat या वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी म्हणून 2007 साली सुरुवात केली. त्यानंतर 2012 ते 2018 या काळात पुणे शहरात IBN Lokmat या वृत्तवाहिनीमध्ये प्रतिनिधी म्हणून काम केलं. त्यानंतर 2019मध्ये त्यांनी साम टीव्ही न्यूज या मराठी वृत्तवाहिनीसाठी एक वर्ष पुणे शहरात पत्रकारिता केली. त्यानंतर 2020ला त्यांनी AM news या मराठवाड्यातून सुरू झालेल्या वृत्तवाहिनीसाठी एक वर्ष पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांनी पुन्हा 2021मध्ये साम टीव्ही न्यूज या वृत्तवाहिनीसाठी पिंपरी चिंचवड शहरात पत्रकारितेला सुरुवात केली. तर गोपाल मोटघरे यांनी जवळपास 17 वर्षाच्या पत्रकारितेच्या काळात त्यांनी केलेल्या पत्रकारितेतील उल्लेखनीय कामाबद्दल त्यांना जिल्हा पातळीवर अनेक पुरस्कार मिळाले. तर आज गोपाल मोटघरे यांना राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पिंपरी चिंचवड शहरातील एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व, एक संवेदनशील आणि अभ्यासू पत्रकार अशी गोपाल मोटघरे यांची ओळख.
नक्षलग्रस्त आणि आदिवासी बहुल भागात काम करताना गोंदियासारख्या जिल्ह्यात त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडिया क्षेत्रात अनेक पत्रकार घडवत पुणे शहरात धाव घेत गोपाल मोटघरे यांनी पत्रकारितेच्या जगात आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल यावर्षी त्यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीतर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.